मित्रांनो, आज जे पेडगावचं आदतचं मैदान भरलं त्या मैदानात आज बकासुर सोबत पळालेला नंद्या. आज पहिल्यांदाच मला वाटतं हे वासरू काठावर दिसलं आणि आज सगळ्यात टॉपच्या बैलासोबत म्हणजे बकासूर सोबत पळालं. आता दादा, ही वासरू एकदम इकडे घाटावर आणलं तुम्ही आणि डायरेक्ट बकासूर संघच आज कसं काय पायरा केला नाही, नियोजन केलं?
नाही, पाठीमाग आता चौधरवाडीचं मैदान झालं का नाही, त्या मैदानात आला होता कोंड आणि तिथं बघा त्यानं तीन नंबर केलं.
हम्म. हम्म.
तिथं गाडी फायनलला राहिली होती आणि आज दुसरी बार घाटावा आज आपल्याकडे आलेले पेडगावच्या मैदानाला.
आता चौधरवाडीच्या मैदानात किती नंबर केलेला?
तीन नंबर केला होता.
तीन नंबर.
हो. अं,
त्यावेळेस अं, पायरा कोणता होता?
पायरा त्यांची घरची गाडी होती, त्यांचाच बैल होता शिर्डीचा.
हम्म. आता आपल्या नियोजनात कधी आला?
आता दोन दिवस झाला आपल्याकडेच बैल आहे आणि हे बी नियोजन आपणच केलंय.
हम्म. आता मित्रांनो, त्यांची दावण म्हणलं की हिंदकेसरी दावण मानली जाते. सोन्या असेल, माणिक असेल, त्यांच्या दावणीला आलाय आणि त्यांनी नियोजन केले म्हणजे त्यांनी काहीतरी कोंडात बघितलंच असेल त्यावेळेस त्यांनी नियोजन केले बकासूर सोबत.
हो.
आता हे नियोजन तुम्ही लावलं, हे या वासरात तुम्ही काय बघितले की बाबा बकासूर संघ जर टाकलं तर त्या बायला संघ निघणार निघणार ही वासरू?
हम्म. नाही, वासरू मुळात दोन्ही खांदे पळतं आणि त्याची सहा नंबर तासानं गट सेमी काढलेला आहे चौधरवाडीत.
हम्म.
तिथं आम्ही वासरू बघितलं होतं पळताना.
हम्म. हम्म.
मग आता ते प- दोन दिवस झाले आले, मग आपण मोयाच्या मामांना फोन केला.
हम्म.
मामाने लगेच होय म्हणले आपल्याला. मामा बी आपलं संबंध चांगला आहे तर मामांचं आपलं आपल्याला माणिकला बी त्याने बैल दिला होता.
हम्म. हम्म.
बैल मागितल्या मागितल्या ह्या बी बैलाला नाही नाही म्हणले नाही ती.
काय या वासराची खासियत काय सांगचाल?
खासियत म्हणजे हा खिलार मा- एकदम प्युअर खिलार खोंड आहे आणि जातीगुतीला बघा, पायाचं फाउंडेशन बघा, दिसाय बघा, एकदम देखणा अतिशय आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जास्त नाही याचं वय वाटतंय असं तुम्हाला बघितलं तरी तुम्ही म्हणणार अडीच तीन वर्षाचा आहे, पण याचं वय आहे सतरा महिन्याचा खोंड आहे.
हम्म.
तुम्हाला दात धावतो बघा, दात केवढं आहे बैलाच.
हम्म. बघा मित्रांनो, दात त्यांनी दाखवलं. हे काय नुसतं सांगायचं नाही.
हा.
आता एवढं सतरा महिन्याचं वासरू आणि आज बकासूर सोबत पाहिले म्हणल्यावर त्याला फुल स्पीड आहे.
हम्म. फुल स्पीड आहे दोन्ही खांदी आणि गोड्या बैलात पळायला खोंड आहे ह्यो.
हम्म.
गोड्याबरोबर मोठ्या गोड्याबरोबर पळतो इथं.
हम्म.
त्यामुळं नाही चौधरवाडीच्या मैदानात एक नंबर गाडी अशी म्हणजे घासून निकाल नाही, तीन चार टांग्यानं ड्रायव्हर उभा राहून जायचा.
हम्म.
तिथं आम्ही बैल बघितला होता.
हम्म.
मग त्याच्यावर हे नियोजन केलं आम्ही बकासूर बरोबरच.
आता त्या ह्याच्या चौदरवाडीचं सांगितलं, बिनजोडला वगैरे पळायला का वासरू?
बिनजोडला तिकडं नाशिकला पळायला त्यांच्या तिकडं भरपूर पळाला.
हम्म. हम्म.
आणि काल आपल्या स्वराचा वाढदिवस होता, त्या निमित्तानं मग मामांना बी आम्ही फोन केला होता.
हम्म. हम्म.
मामाने बी बैल लगे आम्हाला दिला. रात्री मुक्कामी बकासूर बी आपल्याच घरी होता आणि आज संघ चालू आहे आम्ही मैदानावर.
हम्म. हम्म.
बैलाची एवढी वासराची गॅरंटी आहे. आता असं कोण सांगत नाही, पण आज तुम्हाला सांगतो मी, आज एक नंबर करणार सांगून सांगून एक नंबर करणार गाडी आज.
हम्म.
म्हणजे मित्रांनो एवढे ती गॅरंटी देतात म्हणजे वासरू त्या क्वालिटीचं असेल.
बकासूरचं जरा काल थोडंसं नियोजन फिसकटलं, त्यामुळे गाडी फॉल झाली आहे.
हम्म.
पण आज त्याची कमी आज बकासूर शंभर टक्के आज भरून काढणार, एवढी गॅरंटी आहे त्या बैला आपली.
हम्म. म्हणजे रोखठोक आज एक नंबर करून जाणारच.
शंभर टक्के करणार. आणि आता मी बोलतोय म्हणून बी नाही, पळाल्यावर कळल असं बी नाही, एवढी गॅरंटी आपल्याला.
हम्म. एवढी गॅरंटी देताय वासरात तुम्ही काहीतरी बघितलं असेल.
वासरू म्हणजे फुल स्पीड, जे जाग्यापासून आहे तळापासून कडापर्यंत स्पीड आहे, एकदम फुल स्पीड लावून पळतोय कोण.
हम्म. हम्म.
त्यामुळं शंभर टक्के आज आज बैलगाडी क्षेत्रातला देव बकासूर संघ जर असल्या विषयच काय नाही.
हम्म.
दुसऱ्या बैलावर थोडीशी शंका तरी येईल, पण बकासूर बरोबर आज एकच नंबर करणार.
हम्म. हम्म. आता तुम्ही त्याच्या सुट्टीला असता का पुढं असता?
सुट्टीला आम्ही पुढंच असतोय. आपल्या गडे आहेत, अजय यादव आहे, इजो आहे, अमोल नेटके आहे, हे बैल सोडाय असतात खाली.
हम्म. मग आता तुम्ही पुढं असता म्हणल्यावर तुमचं बारकाईनं वासराच्या पायाकडे लक्ष असेल की वासरू बाबा पुढं कसं येतंय, सुटून कसं सुट्टीला सुटतंय, तोंडाला कसं गती धरतंय.
आज शांत आहे, सुटायला बी एक नंबर आहे. एका साईडनं असा सोडला तरी चालतोय.
हम्म.
आणि गती मग पुढं सांगतोय काय, आम्ही पहिलीच बार बघितला चौधरवाडी मैदानात, गाडी तीन चार टांग्यानं गाडी न हाणता गाडी यायची पुढं, गट सीमी पास एकदम एक नंबर झाला ना त्याचा, आज झालं ना.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आज बी फुल तेवढ्याच ताकदीनं पळालाय खोंड, त्यामुळं आज एक नंबर करणार ही गॅरंटी आम्हाला.
हम्म. पण अं, कसं आहे माहिती आहे का, आता बकासूर फुल स्पीडचा बैल आणि त्याच्याबरोबर जर पळालं तर एखादं वासरू भीती खातं असलं म्हणजे डोक्यात आलं नाही हो तुमच्या. आता तुम्ही नियोजन मोठी करता पण अं, वाटतं की माणसासनी बाबा बकासूर पाहिल्यावर वासरू भीती खाईल.
नाही कसं झालंय बरं का, आता हे वासरू जर बारीक असतं तर म्हणाय आलं असतं, म्हणजे थोडं काया बारीक असते असे आहे, पण हा मापा पुऱ्या मापाचा आहे, त्यामुळं ती स्पीड बी भरपूर आहे, त्यामुळं तसलं काही मनात याचा काही विषय नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळं गाडी पळणार. आता बी चांगली गटाला गाडी पळाली, सीमेला बी चांगलीच पळणार, फायनलला बी.
आता गटाला गाडी ज्यावेळेस पळाली त्यावेळेस पळाल्यानंतर किती जणांचा कॉल किती जणांचा आला?
अहो आत्ता चार जणांचा फोन आलेत मला की मग त्यांना माहीत नव्हतं, ती मगाशी मुलाखत घेतली आपली आणि तिने ह्याच्यावर टाकला असेल युट्यूबवर की मला चार पाच जण झाले, म्हणजे आम्ही ह्यांचं फोन बघत होतो कोण कोणाकडे आहे काय आहे.
हा. हम्म.
आणि आपल्या जवळचीच एकदम माणसं आहे ती, त्यांना म्हणलं ते म्हणले आपल्याकडे खोंड आहे, तर म्हणलं हो.
हम्म.
ते म्हणले कधी आलाय, ते म्हणलं काल परवाशी आलाय आपल्याकडे खोंड, आता आपल्याकडेच आहे, इथं राहणार आहे.
आता वा- ज्यावेळेस बकासूर सोबत नियोजन झालं आणि पळाला त्यावेळेस शेठ काय बोलले आता? कारण बकासूर सोबत पळायचं सगळ्यांचेच स्वप्न आहे की एकदा तरी बकासूर संघ पळावं आणि गाडी गुलालात राहावी.
हो हो, सगळ्यांचं स्वप्न आहे, अगदी सर्वसामान्य माणसाचं स्वप्न आहे की बकासूरवर पळा पळायला पाहिजे.
हम्म.
तेच आपलं बी स्वप्न होतं. त्या बैलावर पळालं तर पुढं पायरीची अडचण होत नाही.
हम्म.
आणि विषय म्हणजे आता आपली घरची बैल बी चांगली आहे, ती माणिक आहे, त्यामुळं माणिक बी दोन्ही खांदे पळतो, भविष्यात आपल्याला काय अडचण येणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
जायला तिथं गाडी कशी खांद फिरवून हाणाय गावल, त्यानं खोंड घेतलेला आहे.
हम्म. मित्रांनो, जेवढ्या मी मुलाखती घेतलेत तेवढ्यात सगळ्यांच्या तोंडून मला ऐकायला भेटले की बकासूर सोबत जर कुठलंही वासरू पाहिलं तर पुढं नियोजन कराय अडचण येत नाही आणि पायऱ्याला कसलीच अडचण येत नाही.
हो. बरोबर आहे की आता खालच्या पायऱ्यात तुम्ही जरी वर्षभर जरी पळाला तरी तुम्हाला कोणच विचारत नाही. पायऱ्याला गेलं की ती काय सांगणार, तुमचा बैल कोणाबर पळाला, तर आपण काय नाव सांगणार आहे कुठल्या मोठ्या बैलाचं. तसं बकासूरभर पळायला विषय संपला. शेवटचं टॉक म्हणजे बकासूर आहे त्या बैलगाडी क्षेत्रातलं. कुणाचा कितीही पळू द्या तरी बकासूरच्या खाली आहेत सगळी. आज माझा माणिक जरी असला आपण म्हणतो एवढा पळतो तरी पण ते बकासूरच्या खाली. बकासूरची म्हणजे बरोबरी कुठलाच बैल या बैलगाडी क्षेत्रातला करू शकत नाही. बकासूर देव- देवच आहे बैलगाडी क्षेत्रातला. त्यामुळे त्याच्याबरोबर पळाले की काही अडचणच येणार नाही. समोरच्या माणसाला सांगितलं ना नसतं बकासूरभर फायनल केली तर त्यानं आपोआप बैल दिला पाहिजे आपल्याला. ही शंभर टक्के गॅरंटी असं आहे.
म्हणजे बकासूरची हीच खासियत आहे की एखादा खरंच अंधारातलं वासरू फुल स्पीडचं असल्यानं जर पायरा जर झाला तर ती पहिल्या तीन चार नंबराच्या बैलाच्या सोबत पाळणार.
हो. झालं. शंभर टक्केच. बकासूरभर पळायचं एवढं सोपं नाही. कुणी म्हणजे म्हणायचं नाही बा, आपला पळत असेल तरच बकासूर मागावं माणसाने. काय काय माणसांची इच्छा मस्त असते पण आपला बैल पळत नाही, तसं करून फायदा नाही ना काय. उगाच मग ते गटाला मार खाल्ला की बाकीची काय म्हणते यायला मी बकासूरची गाडी मारली. अरे मारली पण त्यांना बी कळायला पाहिजे की का मारली, पायरा त्याचा नव्हता म्हणून. बरोबरीचा पायरा असल्यावर त्याची गाडी मारायची मग म्हणायचं, असा विषय आहे ना. नको ती माणसं बकासूरची गाडी कधीतरी मारली की ते तेच घेऊन बसतात, आम्ही बकासूर मारला बकासूर मारला. जेव्हा त्याची टॉपचा पायरा असेल आणि तेव्हा जर त्याची गाडी माराल तर तेव्हा मग म्हणलं पाहिजे की यायला बकासूर मारलाय मी, असा विषय आहे. पण चुकून न का चुकून गाडी मारली की तेच घेऊन बसतात माणसं, आम्ही बकासूर मारला बकासूर मारला. बकासूरच्या तुडीत पायरा असेल तेव्हा गाडी मारा आणि मगच म्हणा की मी बकासूरची गाडी मारली.
म्हणजे म्हणायचं नाही कोणी की मी बकासूरची गाडी मारली.
नाही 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 तसं मला म्हणूच नाही, त्या बैलाविषयी तर कोणीच म्हणायचं नाही, असा विषय आहे.
आणि बकासूरची एवढी एक खासियत आहे बरं का, वासरांना आता भरपूर जण म्हणजे लोकांच्या कुठूनच मला ऐकाय भेटतंय, मी असा काय बोलत असं नाही की बोलतात की वासरांना जर वर काढत असेल कुठला बैल आणि नंबरात जर ठेवत असेल तर तो फक्त एक बकासूरच आहे.
हो बरोबर आहे, बकासूर शंभर टक्के. बघा तुम्ही ह्याच्या मा- पाठीमागचा इतिहास काढून बघा बकासूरचा, कित्येक वासरांना गुलाल कित्येक बैलांना गुलाल करून दिलेत त्यानं. ही तर कशी आहे ना, एखाद्या गरीबाला जर गुलाल भेटत असेल, साधं सोपं काय असेल. माझं उदाहरण मी सांगतो, मला मोठा पायरा एक बी नव्हता, दोन नंबरची बैल घेऊन माणिक अख्खा उन्हाळा फायनलला राहिला. पण माझी एक वर्षाची इच्छा होती की मी गेल्या वर्षी नागाच्या कुमट्यात मोहिलला सांगितलं होतं मग आम्हाला बैल पाहिजे, आणि त्याच्या एका वर्षानं बैल मला भेटला कंप्लीट त्याच मैदानात. पण त्यांची त्यात काही चूक नाही. मी म्हणायचो की मोहिल खोटं बोलत असेल, असं काय बी सांगणार, पायरा झाला आहे. पण मला आत्ता कळतंय की माझा माणिक पळतो, तेव्हा मला कळतंय की मोहिल शेठ त्या टायमाला खरंच बोलत होते. कारण एका दिवशी तीस पस्तीस कॉल आत्ता मला माणिकला येते, बैल द्यायचा कोणाला असा विषय बी होतो ना. एका दिवसाला तीस तीस फोन येते, मग बैल द्यायचा कोणाला. आता मी सांगतो माणिकला बी आता जवळजवळ चाळीस जण तरी वेटिंगला असतील, त्यांना बैल अजून दिला नाही, मी दिला नाही. म्हणजे द्यायची इच्छा आहे सगळी, पण देता येत नाही ना, पैरा असं होत्यात त्यामुळं असं आहे.
म्हणजे या बैलगाडी क्षेत्रात बैल जे पाळणार आहेत ना त्यांना भेटतो, फक्त सगळ्यांचे नियोजन झाले असते त्यामुळे जरा थांबायला लागतंय आणि कड काढायला लागतोय.
हम्म. थांबायला लागतंय, थांबायला लागतंय, कड काढायला लागतोयच की. ती म्हणते की नाही जरा म्हणजे थोडं गरम खाऊ नाही माणसाने, थंड खाल्ल्यावर जरा वाईस व्यवस्थित आहे, गरम खाल्ल्यावर जे बसते असंच आहे.
हा,
आणि जेवढी वासरं बी आहेत नाही त्याने बी जरा कसं आपलं वासरं त्या लेवलला पळत असलं तरच मागावं बैल, असं आहे.
आता ह्या नांद्याचं ना बकासुर सोबत पळायला म्हणल्यावर ह्याचं पुढं पैर चांगलं चांगलं जमणार आहे
शंभर टक्के टॉपमध्येच
आणि नंबरात राहिली वासरू.
शंभर टक्के राहणार. तुम्हाला आता आता आपण गट पळालाय, सीमे पळाल्यावर तुम्हाला कळेल की वासरू किती पळाले ते.
चालतंय, तुम्हाला शुभेच्छा करतो, ते असंच नंबरात राहील.
हा, धन्यवाद
धन्यवाद.
धन्यवाद.